आमच्या कॉलेजमध्ये ना एक प्रोफेसर होते, जे आम्हाला अभ्यासाच्या विषयासोबत आयुष्याचे धडे पण द्यायचे. तर एकदा एका मुलाची खरडपट्टी काढताना ते म्हणाले, आपण कितीही प्रयत्न केले ना तरी आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी केलेल्या कष्टाची 2% सुद्धा परतफेड आपण करू शकत नाही. सरांचं हे वाक्य मनात घर करून बसलं आणि आता लग्नानंतर त्या गोष्टीचा खरा अर्थ कळू लागला. आपल्या वडिलांनी आपल्यासाठी शेकडो गोष्टी केलेल्या असतात, लाखो त्याग केलेले असतात आणि आयुष्यभर फक्त आणि फक्त आपल्या सुखासाठी कष्ट केलेले असतात. त्यातल्या त्यात मुलीचे वडील असतील तर मग विचारायलाच नको, आणि एकुलती एक मुलगी असेल तर विषयच संपला. आयुष्याची 35 ते 40 वर्ष नोकरी धंदा करत मुलीचं आयुष्य सुखकर कसं होईल याचाच विचार त्या वडिलांनी केलेला असतो. मुलगी शिकली, नोकरीला लागली की तिचं लग्न करण्यापासून ते तिच्या मुलांच्या भविष्याचा विचार सुद्धा त्या वडिलांनी केलेला असतो, बरं का. लग्नाच्या खरेदीला जाताना जेव्हा मुलीच्या हातात मागचा पुढचा विचार न करता हवे तेवढे पैसे देतात, तेव्हा तिला दिलवाले दुल्हनिया ले जाएंगेचा डायलॉग आठवतो, जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी. आता तुम्हीच विचार करा ना, अशा या लाडक्या मुलीवर किती भावनिक ओझं असेल आपल्या वडिलांच्या कष्टाची परतफेड करण्याचं. त्यातल्या त्यात लग्न होऊन दुसऱ्या शहरात राहणारी मुलगी किती द्विधा मनस्थितीत असेल. आपल्या वडिलांच्या 60व्या वाढदिवसाला न पोचू शकणारी ती काय वाटलं असेल तिच्या अंतर्मनाला आणि त्याहूनही तिच्या वडिलांना. वाढदिवसाच्या संध्याकाळी आपली मुलगी भेटायला येईल आणि आश्चर्याचा धक्का देऊन जाईल असं आपल्या बायकोला सांगणारे पण तेच वडील असतात, आणि वाढदिवसाला न येऊ शकलेल्या आपल्या मुलीला तुझी तब्येत महत्वाची ग, तू काळजी घे असं म्हणणारे पण तेच 60 वर्षाचे वडील असतात. त्या क्षणी मुलीला आपण मुलगी असण्याची कीव येते. आपल्या नवऱ्यासारखं आपण देखील मुलगा असतो तर आज आईबाबांकडेच असतो हे तिला जाणवतं. कटू सत्य आहे, पण आता काय करणार. लाडाची मुलगी असूनही त्यांच्याच वाढदिवसाला न जाता येणं याहून मोठं दुःख अजून काय. वडिलांच्या निवृत्तीनंतर एखादं वर्ष तरी त्यांच्यासोबत घालवलं असतं तर किती छान झालं असतं, हे जेव्हा तिला जाणवतं ना तेव्हा मनात अगदी धस्स होतं. कारण नोकरी करणारे तिचे वडील तिला निवांत कधी भेटलेच नाही हो. सतत कसल्या ना कसल्या ताणात असायचे, चिडचिड करायचे, नोकरीवरचा राग घरात काढायचे. आत्ता जे निवृत्त झालेले बाबा असतात ना, ते नोकरी करणाऱ्या बाबांपेक्षा एकदम वेगळे असतात. अगदी जमीन आसमानाचा फरक असतो. आणि हे जेव्हा मुलीला जाणवतं ना, तेव्हा तिला कळतं की तिने आयुष्यात काय गमावलं आहे.
भलेही माहेरी जाणं येणं असतं, पण शेवटी पाहुणी म्हणूनच ना. नोकरी करताना तेच वडील जेव्हा सरकारी कागदावर तारीख टाकताना स्वतःशीच बोलतात, अरेच्चा उद्या तर माझा वाढदिवस, आणि तिकडेच विषय संपवतात. आज तेच वडील निवृत्तीनंतर आपल्या कुटुंबासोबत प्रत्येक क्षण साजरा करायला उत्सुक असतात. पण नाही नाही एवढं काय त्यात, तू दगदग नको करूस, असं म्हणणारे वडील पण तेच असतात. त्या मुलीने देखील अनेक स्वप्न बघितलेले असतात, पण नवीन जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली तिला तिच्या मूळ जबाबदाऱ्यांचाच विसर पडतो, किंबहुना परिस्थिती तिला भाग पाडते. आणि तेव्हा तिला तिच्या त्या सरांची परत आठवण येते. तिच्या लक्षात येतं की 25 वर्षात आपण आपल्या वडिलांसाठी काहीच केलेलं नसतं. आकडेमोड करता करता तिला लक्षात येतं की 2% तर लांबची गोष्ट झाली. या पूर्ण आयुष्यात 0.2% जरी ती काही करू शकली ना आपल्या वडिलांसाठी, तरी ती भरून पावेल. मला वाटतं ही गोष्ट प्रत्येक मुलीची आहे. आम्ही मुली पण चमत्कारिक असतो. लग्नाआधी कधी एकदा लग्न होऊन नवऱ्याच्या घरी निघून जातोय हा विचार करत बसतो आणि लग्नानंतर आपल्या वडिलांसारखं आपल्यावर कुणीच प्रेम करू शकत नाही ह्याचं रडगाणं गात बसतो. शेवटी मनुष्याचा स्वभाव कसा असतो बघा ना. एखादी गोष्ट मिळेपर्यंत चलबिचल असतो आणि ती मिळाली की जे हातातून निसटून गेलंय त्याचं दुःख करत बसतो. आता तुम्हीच सांगा, काय करावं अशा मुलीने? कशी करावी अशा वडिलांची परतफेड? तुमच्या भावना व प्रतिक्रिया मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की जाणून घ्यायला आवडेल. आणि आजचा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व असेच वेगवेगळ्या विषयांवर माझं बोलणं ऐकायचं असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटू लवकरच अजून एका छानशा विषयासोबत.